मराठी मालिका विश्वामध्ये अनेक प्रसिद्ध अभिनेत्री दिसून येत आहेत, पण या अभिनेत्रींनी आपल्या अभिनय प्रवासाला सुरुवात कुठून केली आणि तेव्हा त्या कशा दिसत होत्या? चला तर मग सुरुवात करूया. आपली पहिली अभिनेत्री आहे मृणाल दुसानीस. या अभिनेत्रीने अभिनयाच्या जगात आपलं पहिलं पाऊल माझी या प्रियाला प्रीत कळेना या मालिकेच्या माध्यमातून टाकले, ज्यात तिने शमिका पेंडसे ही प्रमुख भूमिका साकारली होती. त्यानंतर तिने तू तिथे मी या मालिकेमध्ये मंजिरी या पात्रात काम केलं होतं. ही मालिका 2010 साली सुरू झाली होती. सध्या ती आपल्याला लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतून दिसून येत आहे. त्यानंतरची आपली अभिनेत्री आहे जुई गडकरी. श्रीमंत पेशवे बाजीराव मस्तानी या मालिकेमध्ये चंदा ही भूमिका साकार करत तिने आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. तिची सर्वात सुप्रसिद्ध मालिका म्हणजे पुढचं पाऊल. या मालिकेमध्ये तिने कल्याणी सरदेशमुख हे पात्र साकार केले होते. ही मालिका 2010 ते 2017 या काळात स्टार प्रवाह या वाहिनीवर प्रसिद्ध झाली. सध्या ती आपल्याला TRPच्या रेसमध्ये सर्वात अव्वल असणारी मालिका म्हणजेच ठरलं तर मग या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकेत दिसून येत आहे. त्यानंतरची आपली अभिनेत्री आहे ऋता दुर्गुळे. ऋता हिने TV मालिकेमध्ये पदार्पण केलं ते दुर्वा या मालिकेच्या माध्यमातून. दुर्वा या मालिकेमध्ये तिने दुर्वा हे पात्र साकार केलं होतं. 2013 साली ही मालिका आली होती. काही दिवसांपूर्वी ती आपल्याला झी मराठीवरील मन उडू उडू झालं या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकेत दिसून आली होती. त्यानंतरची आपली पुढील अभिनेत्री आहे ईशा केसकर. ईशा केसकर हिने झी मराठीवरील जय मल्हार या मालिकेमध्ये बानाई देवी हे पात्र साकार केले होते. ही मालिका 2014 ते 17 या काळात प्रसारित झाली. ईशा या भूमिकेमुळे घराघरात पोहोचली. तिच्या आवाजातील आणि अभिनयातील गोडवा प्रेक्षकांना प्रचंड आवडला. सध्या ती स्टार प्रवाहावरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये दिसून येत आहे. त्यानंतरची आपली अभिनेत्री आहे समृद्धी केळकर. 2018मध्ये कलर्स मराठीच्या लक्ष्मी सदैव मंगलम या मालिकेमध्ये लक्ष्मीच्या भूमिकेमध्ये तिला पहिला ब्रेक मिळाला आणि सध्या ती आपल्याला हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेमध्ये प्रमुख भूमिका साकार करताना दिसून येत आहे. ज्ञानदा रामतीर्थकर. कलर्स मराठीवरील सख्यारे या मालिकेमध्ये आपल्याला ज्ञानदा प्रमुख भूमिकेत दिसून आली होती. 2017 साली ही मालिका आली होती. सध्या ती आपल्याला लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये दिसून येत आहे. त्यानंतरची आपली अभिनेत्री आहे प्राजक्ता माळी. प्राजक्ता आपल्याला पहिल्यांदा स्टार प्रवाहावरील सुहासिनी या मालिकेमध्ये दिसून आली होती. त्यानंतर ती आपल्याला 2013मध्ये झी मराठीवरील शो जुळून येती रेशीम गाठी या मालिकेमध्ये मेघना देसाईची भूमिका साकार करताना दिसून आली.
सध्या ती आपल्याला सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमध्ये अँकरिंग करताना दिसून येते. त्यानंतरची आपली पुढील अभिनेत्री आहे तेजश्री प्रधान. तेजश्री प्रधानला खरी ओळख जरी होणार असून मी या घरची या मालिकेतून मिळाली असली तरीही ती आपल्याला पहिल्यांदा या गोजीरवाण्या घरात या मालिकेमध्ये दिसून आली होती. ही मालिका तिने 14वीमध्ये असताना केली होती आणि सध्या तेजश्री आपल्याला वीण दोघातली ही तुटेना या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकेमध्ये दिसून येत आहे.